लातूरमध्ये चोवीस तासांपासून संततधार पाऊस होतोय. मांजरा धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. धरणाचा पाणीसाठा चाळीस पूर्णांक अठ्ठावन्न टक्क्यांवरती आलाय. पावसामुळे लातूरकरांचा पाणी प्रश्न मात्र मिटलाय. लातूरमध्ये चोवीस तासांपासून संततधार पाऊस कोसळतोय. मांजरा धरणाच्या पाणी पातळीत यामुळे वाढ झालेली आहे. धरणाचा पाणीसाठा चाळीस पूर्णांक अठ्ठावन्न टक्क्यांवरती गेलाय. पावसामुळे लातूरकरांना मात्र दिलासा मिळालेला आहे. त्यांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. लातूरमध्ये गेल्या चोवीस तासांपासून चांगला पाऊस झाला, यामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. सुनील कांबळे माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. सुनील, लातूरमध्ये गेल्या चोवीस तासांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाल्याचं पाहायला मिळतंय.
आपण पाहिलं तृप्ती की लातूरमध्ये गेल्या चोवीस तासापासून जो आहे तो पावसाची संततधार जी आहे ते सुरू आहे. जिल्ह्यामधल्या सर्वच तालुक्यामध्ये जो आहे तो हा पाऊस आता कोसळत आहे. त्यामुळे जे आहे जिल्ह्यामधल्या सर्व नदी नाले जे आहेत त्यांना आता पूर आलेला आहे. मांजरा धरणाची आपण स्थिती जर पाहिली, मांजरा धरणामध्ये चाळीस टक्के इतका पाणीसाठा जो आहे तो आता उपलब्ध झालेला आहे. त्याचबरोबर रेणा प्रकल्पामध्ये साठ टक्के पाणीसाठा जो आहे तो उपलब्ध झालेला आहे. त्याचबरोबर मांजरा धरणावरचे जे सर्व बॅरेजेस आहेत, सोळा बॅरेजेस, त्या सोळा बॅरेजेसमध्ये सुद्धा साठ ते पासष्ट टक्के इतका पाणीसाठा झालेला आहे. त्यामुळे आता एकंदरीत जिल्ह्यामधल्या शेतीच्या पिकाचा, शेती सिंचनाचा आणि पिण्याच्या पाण्याचा जो आहे तो वर्षभराचा प्रश्न आता मिटलेला आहे. त्यामुळं आणि दुसरे म्हणजे गेल्या चोवीस तासापासून जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू असल्यामुळे जी शेतीमध्ये जे आहे ते पाणी गेल्यामुळे शेतीची पिकं जी आहेत ते आता पिवळी पडत आहेत. त्यामुळे शेतीचं आता मोठं नुकसान सुद्धा होण्याची शक्यता आहे. तृप्ती.
निश्चित, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.